नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती अरणी, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 455 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 907 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 147 क्विंटलची, कमीत कमी दर 3395 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4175 रुपये क्विंटल. आष्टी कारंजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 317 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4170 रुपये क्विंटल. आष्टी वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 215 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 310 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4172 रुपये क्विंटल. भिवापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 400 क्विंटलची, कमीत कमी दर 3550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3830 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4110 रुपये क्विंटल. उमरखेड डंकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 240 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. नेर परसोपंत सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 672 क्विंटलची, कमीत कमी दर 1910 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3861 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4180 रुपये क्विंटल. सिंदखेड राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 505 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. बुलढाणा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल.
मंगळूरपेठ शेलू बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1410 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2114 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4365 रुपये क्विंटल. पूर्णा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 254 क्विंटलची, कमीत कमी दर 3601 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4001 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4176 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 127 क्विंटलची, कमीत कमी दर 3470 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3926 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4131 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1037 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4030 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4160 रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1792 क्विंटलची, कमीत कमी दर 3251 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4117 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4270 रुपये क्विंटल. वरोरा कंबाडा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 165 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2734 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4201 रुपये क्विंटल. वरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 105 क्विंटलची, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3713 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4195 रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 285 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3965 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 3550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3875 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 344 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4120 रुपये क्विंटल. हिंगोली कणेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 190 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3937 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4075 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 206 क्विंटलची, कमीत कमी दर 3575 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4145 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4425 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5300 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 146 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4048 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4141 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2649 क्विंटलची, कमीत कमी दर 2600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4190 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1077 क्विंटलची, कमीत कमी दर 3825 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4188 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4551 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 660 क्विंटलची, कमीत कमी दर 2900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 650 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4065 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4180 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 4360 क्विंटलची, कमीत कमी दर 3680 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 4277 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4800 रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 68 क्विंटलची, कमीत कमी दर 3651 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3851 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4201 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 3801 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4180 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4251 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक 274 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4110 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4252 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल, आवक 1100 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3975 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक 428 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4048 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4131 रुपये क्विंटल.
जळगाव सोयाबीन लोकल आवक 196 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 6111 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4030 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4111 रुपये क्विंटल. धाराशिव सोयाबीन डॅमेज आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल आवक 28 क्विंटलची, कमीत कमी दर 3975 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4031 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4170 रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल आवक 470 क्विंटलची, कमीत कमी दर 3742 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3815 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4096 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 350 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल आवक 2100 क्विंटलची, कमीत कमी दर 3740 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 6000 क्विंटलची, कमीत कमी दर 3770 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4220 रुपये क्विंटल. उदगीर सोयाबीन लोकल आवक 4000 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4162 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4225 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक 555 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. माजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल आवक 1408 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4051 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4146 रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक 137 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 720 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4285 रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक 334 क्विंटलची, कमीत कमी दर 2501 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4140 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4172 रुपये क्विंटल.